एक काळ होता जेव्हा दिल्लीच्या राजकारणात हे नाव घेतलं की विरोधकांनाही विचार करायला लागायचा. शरद गोविंदराव पवार. महाराष्ट्राच्या मातीतून आलेल्या या नेत्यानं आपल्या कर्तृत्वानं थेट देशाच्या राजकीय पटलावर आपला दबदबा निर्माण केला. कृषी असो, संरक्षण असो की अर्थ, त्यांच्या धडाडीच्या कामांची आणि चाणक्य नीतीची चर्चा आजही राष्ट्रीय स्तरावर होते. म्हणूनच त्यांना राजकारणातील जाणता राजा असं म्हटलं जाऊ लागलं. केंद्रातील सत्ता असो वा विरोधी बाकांवरील नेतृत्व, त्यांच्या अनुभवाचे वजन नेहमीच राष्ट्रीय स्तरावर जाणवले. पण भारतीय राजकारणाची दिशा आणि दशा ठरवणाऱ्या या वादळातील ताकद आज संपली की काय, असा सवाल उपस्थित होत आहे. विशेषतः स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची स्थिती बिकट झाली आहे आणि याला कोल्हापूर जिल्हाही अपवाद नाही. एकेकाळी पक्षाचा बालेकिल्ला असणाऱ्या या जिल्ह्यात पक्षाला तेरापैकी तब्बल आठ ठिकाणी उमेदवारच मिळालेले नाहीत. नगरपंचायत आणि नगर परिषद निवडणुकीसाठी पक्षाचे नेते सपशेल फेल ठरले आहेत, अशी चर्चा जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात आहे. स्वार्थ आणि सत्तेसाठी पक्षावर आज शत्रूला शरण जाण्याची वेळ आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे ज्यांना पक्षाने विधानसभा निवडणुकीत उमेदवारी दिली त्याच नेत्यांनी या निवडणुकीत पक्षाचे तुतारी हे चिन्ह बाजूला ठेवले आहे. कागल आणि मुरगुडमध्ये तर मोठे नाट्य घडले. एका बाजूला पक्षाचे जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील यांनी हसन मुश्रीफ यांच्या विरोधात संजय मंडलिक यांना पाठिंबा जाहीर केला, पण दुसरीकडे कागल आणि मुरगुडमध्ये तर मोठं नाट्य घडलंय. एका बाजूला पक्षाचे जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील यांनी हसन मुश्रीफ यांच्या विरोधात संजय मंडलिक यांना पाठिंबा जाहीर केला, पण दुसरीकडे याच गटाचे नेतृत्व करत कालपर्यंत मुश्रीफांविरोधात आरोळ्या ठोकणारे समरजित सिंह घाटगे यांनी थेट मुश्रीफांनाच पाठिंबा दिलाय. या सोयीच्या राजकारणामुळे पक्षात तीव्र पडसाद उमटले असून घाटगे यांनी गटाला सोडचिठ्ठी दिली की काय, असा सवाल आता उपस्थित होत आहे. या साठमारीमुळे कोल्हापूर जिल्ह्यात आज पक्षाची तुतारी गायब झाली आहे. कागल, मुरगुड, पेठवडगाव, जयसिंगपूर, हुपरी, पन्हाळा, मलकापूर, गडहिंग्लज या प्रमुख नगरपालिकांमध्ये पक्षाचं चिन्ह दिसत नाहीये. एकेकाळी बालेकिल्ला असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षावर आज आपल्या चिन्हावर जिल्ह्यात केवळ बारा जागा लढवण्याची वेळ आली आहे. ही आतापर्यंतची सर्वात वाईट स्थिती मानली जात आहे. केंद्रातील राजकारणावर पकड असणाऱ्या जाणत्या राजाच्या पक्षाची स्थानिक पातळीवर ही कोंडी झाली आहे. मात्र काही ठिकाणी तुतारीचा आवाज अजूनही ऐकू येतो आहे. शिरोळ, कुरुंदवाड या नगरपालिका आणि हातकणंगले, आजरा, चंदगड या नगरपंचायतींमध्ये पक्षाचं नेतृत्व तुतारी चिन्हावर लढत आहेत. एकूण बारा उमेदवार तुतारी चिन्हावर लढणार आहेत. यात चंदगडमध्ये सर्वाधिक सहा उमेदवार आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार असणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या निवडणुकीतून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष स्थानिक पातळीवर आपले अस्तित्व टिकवून ठेवण्यात किती यशस्वी होतो हे निकालातून स्पष्ट होईल. पवार साहेबांच्या नावावरचे वादळ कोल्हापुरात आपली ताकद टिकवते की नाही हे लवकरच कळेल. या निवडणुकीच्या निकालांबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे, कमेंट करत नक्की सांगा.